तर याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari. धनराज सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये. तीन महत्त्वाच्या घडामोडी आम्ही आतापर्यंत महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या. पहिली महत्त्वाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे ती टार्गेटेड जागाच नव्हती, त्याऐवजी राम मंदिर आणि वाराणसी याला टार्गेट केलं जाणार असल्याचं अतिशय धक्कादायक वृत्त आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. आणि मग दुसरीकडे मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावरती म्हणजे ठाण्यामध्ये स्थित असलेलं जे मुंब्रा आहे त्या ठिकाणी एखाद्या शिक्षकाला अटक करण्यात येणं आणि त्याच्या घराची झाडाझडती घेणं, पुन्हा एकदा महाराष्ट्र कनेक्शन आहे का? आणि अचानकपणे झालेला स्फोट हे कसलं द्योतक आहे? Dhanraj Vanjari sir.
नाही, आता याचं जे नेटवर्क आहे आणि जिथे जिथे त्यांना जे जे सापडेल त्या सगळ्या घटकांची चौकशी तर अपरिहार्य आहे आणि ती करावीच लागणार आहे. परंतु राम मंदिराच्या ठिकाणी टार्गेट होतं हे निर्धारित करण्याआधी आपल्याला तसे सज्जड पुरावे गोळा करावे लागतील. आणि त्यातला पहिला पुरावा असा असेल की इतकं मोठं स्फोटक एवढ्या संख्येने जवळपास 3 टन एवढी स्फोटकं ही आली कशी आणि कुठून आली, कोणाच्या आशीर्वादाने आली, कोणी आश्रय दिला आणि ती स्टोअर करण्यात आली होती. इथपर्यंत जर यांची हिंमत आणि इथपर्यंत जर मजाल असेल तर निश्चितपणे याच्यामध्ये काही यंत्रणांचा गलथानपणा दिसून येतो का? काही बाबतीत प्रॉब्लेम्स असे आहेत की घर का भेदी लंका ढाहे असं जे म्हणतात, असं काय असण्याची शक्यता आहे का? मला वाटतं इथून आपल्या तपासाची सुरुवात झाली पाहिजे. संपूर्ण देशामध्ये या दृष्टीनं जो अलर्ट आलेला आहे तोही स्तुत्य आहे. त्या दृष्टीनं सगळे ATS unit प्रत्येक राज्याचे आपापल्या राज्यामध्ये तपासून पाहत आहेत आणि केंद्रीय NIA सारखी संघटना या स्फोटाचा तपास करत आहे. यामध्ये स्फोट झाला तेव्हा डिटोनेटर किंवा इग्निशन काय मटेरियल होतं त्याचाही तपास प्राथमिकतेनं होणं आवश्यक आहे. कारण बॉम्ब तर तयार केले नव्हते, कारण ज्या जखमा आहे जखमांचं स्वरूप बघता एकंदर भाजल्याच्या जळाल्याच्या अशा जखमा आहे.
बरोबर.
जर बॉम्ब असता तर त्याच्यामध्ये पॅलेट्स, छर्रे किंवा छोटे काही काचाचे तुकडे, लोखंडाचे तुकडे, खिळे, टाचण्या असे काही ना काही निष्पन्न होतात. तर बॉम्ब कन्स्ट्रक्ट झाला नव्हता, पण हे स्फोटकं एकंदर सकाळी हरियाणातून तिथं आल्यानंतर ती कशी काय फिरत होती आणि कुठे कुठे ती गाडी जात होती आणि शेवटी त्यांना कुठे जायचं होतं हे कनेक्शन राम मंदिराचं आलेलं आहे, ठीक आहे, तपासामध्ये आलं असेल, तुम्ही ते कोर्टात सिद्ध करा. पण त्याही पेक्षा महत्वाच्या गोष्टी आहेत की ही स्फोटकं ट्रान्सपोर्ट कुठे करण्यात येणार होती, त्या ठिकाणी काही गोडाऊन होतं, तिथे बॉम्ब तयार करण्याचं काही त्यांचं प्लॅनिंग होतं, तिथे बॉम्ब तयार करायला काही लोक ठेवले होते, काही एक्सपर्टचा सल्ला घेतला होता. ह्या सगळ्या गोष्टीचा प्राथमिकतेनं तपास होणं विशाल अतिशय आवश्यक आहे. तरच आपण मग आता उठसूट असं म्हणायचं की हे प्रश्न प्राथमिक हा झाला पाहिजे की एवढी मोठी स्फोटकं करोडो रुपयाची स्फोटक आहे. जर ट्रायनायट्रोटोल्युन म्हणजे TNT असेल किंवा मग अमिनो बेस्ड स्फोटक सबस्टन्स असतील तर एवढे मोठे सबस्टन्स 3 टन म्हणजे त्याची किंमत करोडो रुपयामध्ये 400-500 करोड रुपयाचं ते ऐवज होईल. कोण फायनान्सर होता, तिथं पैसे कोणाला दिले होते? आता तुम्ही महाराष्ट्राचं कनेक्शन सांगताना प्रस्तावनेत सांगितलं विशाल की ते इथं लग्न केलं होतं, तो 10 वर्षापूर्वी झालेला घटस्फोट आहे. त्याच्यामुळं न्यूज किंवा बाकीचे जे एव्हिडन्स याच्यामध्ये आपल्याला येत आहेत त्याच्यात प्रामुख्यानं 2 प्रकारचे एव्हिडन्स जास्त महत्वाचे असतील. पहिला म्हणजे फोरेन्सिक एव्हिडन्स आणि दुसरा असेल तो CCTV कॅमेऱ्याच्या ट्रॅकिंग मधून आपल्याला जे काही मिळेल तो एव्हिडन्स आपल्याला याच्यामध्ये गृहीत धरणं भाग आहे. त्याला कोरॅबोरेटिव्ह एव्हिडन्स आपल्याला शोधावं लागेल. त्याशिवाय आपल्याला काही मागचे जे प्रकरण अशा प्रकारची झालेली आहे तीही विचारात घ्यावी लागतील की तिथे कोण कोण होते, कसे पद्धतीने हे जाळं सगळं चाललं होतं. सगळे एज्युकेटेड आता 6 ते 7 मला वाटतं डॉक्टर्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले ज्यांची नावं आता हे उच्च शिक्षित लोक याच्यामध्ये कसे काय गेले?
उच्च शिक्षित आहेत सगळे.
शिवाय हरियाणाचं कनेक्शन काय आहे? हरियाणामध्ये मध्यंतरी जो एक अतिशय संदिग्ध परिस्थितीमध्ये IPS अधिकाऱ्याची आत्महत्या, मृत्यू झालेला आहे. आपल्याला या साकल्याने सगळ्या गोष्टी एकत्रित जमवायला लागतील. काही नेत्यांनी आज काही वाच्यता केली, कोणी काही हे केली, हे सगळं बाजूला ठेवून नेटोपाट पोलीस तपास अतिशय बारीक आणि फायनल लेवल पर्यंत झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये ठोस काही निर्धारित करता येणार नाही. ते व्हावं आणि तपासी यंत्रणेना हे नुसतं आव्हान नाहीये, तर तपासी यंत्रणांसाठी हा एक फार नाजूक वळणावर जाणारा तपास आहे. एक तर देशाची सुरक्षा एका बाजूला, दुसरं इंटरनल सेक्युरिटी म्हणजे आतमधून काही पिलफरेज आहे का, कारण इतकं स्फोटक एवढ्या मोठ्या 140 करोडच्या महाकाय देशामध्ये एवढी स्फोटक 3 टन येतात कुठून आणि कोण आणतं आणि कशी काय ती स्टोअर केली जातात, त्याला भाड्याने जागा कशी काय मिळते, हे सगळे प्रश्न मला वाटतं हे याचं पहिलं उत्तर मिळालं पाहिजे. नंतर आपण मग राम मंदिर होतं की काय होतं, तिकडे कुठला ग्रुप होता, काय होता, त्याची तर चौकशी होणार आहे, न्यायालय आहे त्यासाठी.
बरोबर आहे. मात्र धनराज सर, दुसरा महत्वाचा प्रश्न एवढाच आहे की जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटकांचा वापर होत असेल, शस्त्रसाठा जप्त केला जात असेल, जर या घातक कारवायांना थेटपणे त्यांचा जसा मास्टर प्लान होता तसंच जर ते एक्झिक्यूट करण्याची वेळ आली असती तर किती मोठा अनर्थ टळलाय असं आपण समजायचं. कारण जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की कुठल्याही प्रकारचा बॉम्ब तयार करण्यात आलेला नव्हता, मात्र घाईघाईनं ते जात असताना अचानकपणे झालेल्या स्फोटामध्ये जर इतकी हानी होऊ शकते, होरपळले जाऊ शकतात अनेक जण, कारण त्यांचं टार्गेटच मुळात गर्दीच्या जागा होत्या, हॉस्पिटल्स होते, ज्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात, त्यांना जर टार्गेट केलं असतं तर मात्र हा विध्वंस फार मोठा झाला असता. कारण आणखी एक गोष्ट पुन्हा एकदा की उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टरांचं कनेक्शन म्हणजे टार्गेट असलेल्या जागा नेमक्या यांच्या कुठल्या असतील?
मला वाटतं ही स्फोटकांची क्वांटिटी बघितल्यानंतर पुलवामामध्ये साधारण 200 किलो वापरलं गेलं असं आपण वाच्यता करतो किंवा तसं आपल्याकडे पुरावे याच्यात तपासात निष्पन्न झाले. आता हे 3 टन आहे म्हणजे एखादी पूर्ण आस्थापना म्हणजे एखादं नॅशनल इंटरनॅशनल स्वरूपाचं हॉस्पिटल किंवा एखादी इन्स्टिट्यूट, पूर्णची पूर्ण इन्स्टिट्यूट जर उद्ध्वस्त करायची असेल तर अशा प्रकारचा एवढा मोठा साठा या ठिकाणी वापरला जाऊ शकतो आणि कदाचित ते त्यांचं टार्गेट असू शकतं. दुसरं, ही जी डॉक्टर मंडळी आहे आणि उच्च शिक्षित आहे, आपल्याला आतापर्यंत बॉम्बस्फोट हे सगळं एवढंच माहिती आहे. आपल्याला बायोटेररिझम किंवा बायोकेमिकल टेररिझम अजून अस्तित्वात यायचं आहे किंवा आपल्याला माहिती तरी नाही. जसं 26/11 मध्ये काही गोष्टी पहिल्यांदा, 93च्या बॉम्बस्फोटामध्ये पहिल्यांदा काही गोष्टी पोलिसांसमोर आल्या, तशा काही गोष्टी अचानकपणे समोर येण्याची शक्यता आहे. बायोटेररिझमच्या दृष्टीनंही याच्याकडे डॉक्टर कनेक्शनचं आपण विचार केला पाहिजे की डॉक्टर याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्ड आहे तर हे लोक काय नेमकं काय होतं, काही मेडिकल आस्थापना होती, पण एवढं मात्र खरं की एवढी मोठी स्फोटकं जर कुठेही वापरली असती आणि त्याचा स्फोट झाला असता, बॉम्ब स्वरूपात म्हणा किंवा साध्या स्वरूपात जरी स्फोट झाला असता, तर एखादी पूर्ण आस्थापना साधारण 20-25 एकराच्या एरियामध्ये असलेली आस्थापना नष्ट होऊ शकली असती. एवढी मॅग्निट्यूड, डिस्ट्रक्टिव्ह मॅग्निट्यूड याची या स्फोटकांची असू शकेल असं मला वाटतं माझ्या अनुभवातून.
नक्कीच, धन्यवाद Dhanraj Vanjari सर, तुम्ही या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आमच्यासोबत जोडला गेलात आणि सविस्तर याचं विश्लेषण केलं त्यासाठी.